नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1ची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, खालील विधाने योग्य पर्याय निवडून पूर्ण करा. 3 गुणांसाठी आहे. त्या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, फक्त आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. आपण उत्तरांसहित वाचू. पहिला प्रश्न, बहिवक्र आरशाचे नाभीय अंतर धन असते. दुसरा प्रश्न, समुद्रात बुडालेल्या जहाज किंवा वस्तूंना शोधण्यासाठी सोनार तंत्र वापरले जाते. तिसरा प्रश्न, बहिवक्र आरसा प्रकाश किरणांचे अपसरण करतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, उत्तरांची व्यवस्थित खात्री करून घ्या, कारण की ही उत्तरे विद्यार्थ्यांनी लिहिलेली आहेत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा 4 गुणांसाठी. 1, सत्य की असत्य ते लिहा. अंतर्वक्र आरसा आभासी प्रतिमा तयार करतो, हे विधान असत्य आहे. दुसरा प्रश्न, विसंगत घटक ओळखा. कागद, कापड, चटई आणि धातूचा पत्रा. विसंगत घटक आहे कागद. तिसरा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. ध्वनी म्हणजे काय? उत्तर, ध्वनी ही एक प्रकारची ऊर्जा असून ती आपल्या कानात ऐकण्याची संवेदना निर्माण करते. चौथा प्रश्न, व्याख्या लिहा. प्रतिध्वनी. प्रतिध्वनी म्हणजे मूळ ध्वनीची कोणत्याही पृष्ठभागावरून परावर्तनामुळे होणारी पुनरावृत्ती होय. प्रश्न पहिल्यातील सी प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. अस्तंभ आणि ब स्तंभ देण्यात आलेला आहे. मध्ये उत्तराचा पर्याय लिहायचा आहे 3 गुणांसाठी. 1, अवश्राव्य ध्वनी, त्याचा बी पर्याय आहे 20 व्होल्टेजपेक्षा कमी वारंवारता. 2, श्राव्यातील ध्वनी, त्याचा सी पर्याय आहे 20,000 व्होल्टेजपेक्षा जास्त वारंवारता. आणि 3, अन्य ध्वनी, त्याचा ए पर्याय आहे 20 व्होल्टेज ते 20,000 व्होल्टेज वारंवारता. प्रश्न दुसरा अ, शास्त्रीय कारण लिहा 4 गुणांसाठी. 1, वर्गात प्रतिध्वनी ऐकू येत नाही, त्याचं शास्त्रीय कारण पाहू. कारण, प्रतिध्वनी वेगळा ऐकू येण्यासाठी ध्वनीच्या स्रोतापासून परावर्तक पृष्ठभागाचे अंतर कमीत कमी 17.2 मीटर असावे लागते. वर्गात समोरच्या भिंतीमधील अंतर तसेच छताची जमिनीपासूनची उंची 17.2 मीटरपेक्षा कमी असते, त्यामुळे वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही.
दुसरा प्रश्न, दाढी करण्यासाठी अंतर्वक्र आरसा वापरतात. उत्तर, कारण अंतर्वक्र आरशाच्या नाभीय अंतराच्या आत ठेवलेल्या वस्तूची सुलट व वस्तूपेक्षा मोठी प्रतिमा तयार होते. म्हणून दाढी करताना चेहऱ्यावरील सूक्ष्म केसही नीट कापले गेलेले स्पष्ट दिसावे याकरिता अंतर्वक्र आरसा वापरतात. ब प्रश्न, टीप लिहा, सोनार तंत्रज्ञान. यात पाण्याखालील वस्तूचे अंतर, दिशा व वेग ठरवण्यासाठी श्रव्यातील ध्वनी तरंगाचा उपयोग करतात. याचा उपयोग समुद्राची खोली काढण्यासाठी होतो. या जहाजावर अथवा बोटीवर प्रक्षेपक व शोधक बसवलेले असतात. प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, 4 गुणांसाठी. पहिला प्रश्न, आरशाचे सूत्र म्हणजे काय ते लिहा. त्या प्रश्नाचं उत्तर अभ्यासू. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. वस्तूच्या गोलीय आरशाच्या ध्रुवापासूनचे अंतर, प्रतिमेच्या आरशाच्या ध्रुवापासूनचे अंतर व आरशाचे नाभीय अंतर यांच्यातील संबंध म्हणजे आरशाचे सूत्र होय. अंधारात वटवाघूळ कसे उडू शकते स्पष्ट करा. त्याचं उत्तर पाहू. उत्तर, वटवाघळाच्या अंगी श्राव्यातील ध्वनी ऐकण्याचे सामर्थ्य असते. उडत असताना वटवाघूळ श्राव्यातील ध्वनी निर्माण करते. तो ध्वनी अडथळ्यावर आदळून परावर्तित होतो. वटवाघळाला हा परावर्तित ध्वनी प्रतिध्वनी ऐकू आल्यामुळे त्याला अडथळ्याचे ज्ञान होते. त्यामुळे वटवाघूळ अंधाऱ्या रात्रीसुद्धा अडथळे टाळून उडू शकते, म्हणजेच मार्ग शोधू शकते.